माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नातून झालेल्या निळवंडे धरण व कालव्यातून आलेल्या पाण्यातून गावागावात ओढे, नाले, तळे भरले गेल्याने तालुक्याचा पूर्व भाग हा जलमय झाला असून यांचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असल्याचे मत संगमनेर तालुका दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी मांडले. संगमनेर तालुक्यातील पूर्व भागातून जाणाऱ्या निळवंडे कालव्याद्वारे गावागावात पाणी जाऊन तेथील लोकांच्या प्रयत्नातून ओढे, नाले, तळे भरली गेल्याने पिंपरणे, मालुंजी, डिग्रस, आंभोरे व पानवडी येथे भरलेल्या तळ्यातील पाण्याचे पुष्प व श्रीफळ टाकून पूजन रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दूध संघाचे संचालक विक्रम थोरात, सोसायटी चेअरमन बबनराव कराड, गोपाळराव थोरात, माणिक पाबळ, सूर्यभान थोरात, संभाजी सानप, बाळू नागरे, भारत शेवाळे, ग्रामपंचायत सदस्य दिनकर कदम, संतोष सांगळे आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. रणजितसिंह देशमुख म्हणाले की, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दुष्काळी व जिरायत भागाची दूरदृष्टी ठेवून गेल्या 45 वर्ष निळवंडे धरण व कालवे तयार करण्यासाठी प्रयत्न केले. त्यातून आलेल्या कालव्याद्वारे पाणी हे ओढे, नाले व गाव तळ्यात पोहोचवण्याकरिता सहकार महर्षी थोरात कारखान्याच्या मार्फत पाईप पुरविण्यात आल्यामुळेच गावोगावी ऐन उन्हाळ्यात तळ्यामध्ये पाणी दिसू लागल्याने परिसर खरोखर जलमय झाला. यांचा मोठा फायदा आता शेतकऱ्यांना होणार असल्याचे आनंद व्यक्त केला. यावेळी रणजितसिंह देशमुख यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला.